बघ या लाईट लावा.
सुट्टी दे ना मला मग.
पन्नास पैसे नाही.
हम्म?
पन्नास पैसे किती पैसे तुम्हाला वापस?
मग साडेतीनशे.
माझ्याजवळ नाही पैसे.
नाही.
सोन्याची
काय संतू, हे सुट्टी आण नाही देत सुनीता बैल पाहिजे म्हणून तेव्हा
सुट्टी नाही आई.
अरे माय मोबाईल नाव नको सांगू.
देईन. ते तर ते
त्याला माहित सुनीता काकू कंगाल आहे आता सध्या.
दुकानातून काय आणणार? दोन पन्नास आण. उद्या बी हप्ता आहे ना.
मंगळ
मंगळ.
नाक लावला माय मांग डोक्याचा
बया.
सापडेल नको. मला एकदाच शेतातून येता येता एक शंभरची नोट सापडली डोक्याच्या घराजवळ वावराजवळ. ते काहीतरी असे कोणतरी पैसे काढले खिशातून आणि गाडीवर वाऱ्यानं.
हो.
मग ते शंभर सापडले, मग त्याच्यामध्ये वारा दोनशे हरपले. म्हणलं नको बापा कोणते पैसे सापडणार नाही मापा. दोनशे नोट हरपली.
भेटले आहे ना.
कोण बोल.
हम्म लगे टिपल्यावर इसर नसता तुला आज दिला नसता.
दिले आई दिले दिले काय कागद ते दिले कागद संगीता मास्तर पुरी.
नाही नाही कोण नाही. निघलो का?
हा नेऊन दे ना, ती नेऊन दे ना म्हणते बॅच झाली ती.
घे बाय, मोजून घे पैसे घे आणि ते साहेबाला देऊन टाक. हम्म
हम्म
येऊ का मग?
बसा.
करू बसते आता कवाची तर बसून ते.
पाहुणे रावळे असतील घरी आहे ना?
मग
ननंद नाही का तुम्हाला?
ननंदी आहे.
सख्खी?
हम्म.
हाय ओ my नमस्कार हाय सूर्यदादा म्हणतात. कुठे गेली माय बॉबी?
जेवण नाही, सकाळपासून आता महादेवाच्या मंदिरावर जायला होतं, आता चालू घरी. चैतन्याच्या आता लोन लावत नाही म्हणते.
लावायला पाहिजे ना दे ना.
हम्म, ते बंदच होणार आहे आता ते.
हम्म.
बंद होणार ती बँक.
हो.
उपवास आहे आज, उपवास. खूप पाऊस आहे लागूच तितका माहिती.
कोणाला सांगू राहील तू?
लाईव्ह चालू आहे ना
म्हणजे
आई अजून. आदू काय करतोय? शिवानी घरीच असेल आज. आमचे पाहुणे रावळे बी येते त्याच्या.
चांगलंय बाई. ते पैसे ठेवले ना पैसे
इची घे, इची घे, तिची घे, मदत झालं सोडून दे त्याची बाई. आपलं काम चालू द्यायचं, आपलं काम बोला ना आपण बोले.
तेच पुरतंय.
आबाळ आलं बस झाकाळून डबल आता. एक काल माणूस वायला मेला माहिती का?
स्टेटस स्टेटस का ते? हम्म?
तेवीस वर्षात पोरगे.
किती?
हो, दोन नंबर लाईक केलं. लय अवघड झालं याच.